उन्हाळा सुरू झाला की रोजच्या आहारामध्ये taak हे हवंच आणि ताकाची तुलना ही आयुर्वेदामध्ये अमृताशी केलेली आहे, कारण taak हा प्रथिनांचा उत्तम स्रोत आहे. तसेच अन्नपचनास मदत होते, ॲसिडिटी कमी होते, डिहायड्रेशन कमी होतं. त्यामुळे आज आपण ताकाचे 3 प्रकार पाहतोय. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वात पहिला प्रकार करण्यासाठी इथे आपल्याला एक कवळी काकडी घ्यायची आहे. शक्यतोवर जी गावरान काकडी असते अशी हिरव्या सालीची तीच वापरायची, कारण त्याची चवही छान असते आणि नेहमी गावठी काकडी वापरलेली अगदी उत्तम. आता काकडीचं मागचं आणि पुढचं हे देठ असं काढून घ्यायचं, तसंच हे असं जे देठ असतं त्या बाजूला हे असं चोळून घ्यायचं, म्हणजे जर काकडीमध्ये कडवटपणा असेल तर तो अगदीच कमी होतो. त्यानंतर काकडीचा एक छोटासा तुकडा खाऊन पाहायचा, जर काकडी कडवट नसेल तरच मग आपल्याला ती वापरासाठी घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा काय होतं आपण काकडी खाऊन पाहत नाही आणि काकडी मग खूप कडवट असते. त्यामुळे कधीही काकडी चिरली की छोटासा तुकडा खाऊन पाहायचा आणि त्याचे अगदी बारीक बारीक तुकडे करायचे. हे छोटे काकडीचे तुकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. मी संपूर्ण काकडी घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये काही पुदिन्याची पानं, एखादी छोटीशी मिरची मी इथे अर्धीच घेतलेली आहे आणि थोडंसं किसलेलं आलं घेतलेलं आहे. आलं आणि मिरचीचं प्रमाण अगदी थोडं ठेवायचं आहे, नाहीतर taak जळजळीत होऊ शकतं. थोडंसं काळं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपलं नेहमीचं जे साधं मीठ असतं ते सुद्धा यामध्ये अगदी थोडं घालून घ्यायचं आहे. पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. तसेच जर तुम्हाला अगदी घट्टसर असं सुरीने सुद्धा कापता येईल असं जर दही बनवायचं असेल तर त्याच्या रेसिपीची लिंक तुम्हाला इथे आय बटनवर सुद्धा दिलेली आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. या पद्धतीने घरच्या घरी आपण असं घट्टसर दही तयार करू शकतो. साधारण वाटीभर दही मी इथे वापरलेलं आहे. आता आपल्याला जर यामध्ये अगदी गरज वाटली तर थोडंसं पाणी घालायचं, पण यामध्ये काकडी आहे त्यामुळे पाणी घालण्याची गरज नाही. आणि मिक्सरमध्ये अगदी छान असं फिरवून घेतलं. आपलं हे पहिलं काकडी फ्लेवरचं taak बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये जिरेपूड, काळं मीठ असल्यामुळे हे taak अतिशय पाचक तयार झालं आहे. आता दुसऱ्या पद्धतीचं taak तयार करतोय, त्याकरता इथे मी छान असं ताजं आणि रसरशीत बीट घेतलेलं आहे आणि बीटाचं हे असं स्वच्छ धुवून आणि मग सालं काढून घेतली. अगदी मस्त असं रसरशीत असलेलं हे बीट मी अर्धच वापरणार आहे. बीटसुद्धा अगदी लहान लहान आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. खरं तर बीट म्हणलं की सगळेजण नाकं मुरडतात, पण हे बीटाचं taak अप्रतिम होतं. आता यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि एक मिरची घालणार आहे, कारण इथे बीटाचा गोडवा आहे त्यामुळे मी अख्खी मिरची इथे घेतलेली आहे. कढीपत्तासुद्धा आपल्या केसांच्या आरोग्यासाठी उत्तम आहे. त्यानंतर इथे मी भाजलेले जिऱ्याची पावडर, थोडंसं काळं मीठ आणि थोडं आपलं नेहमीचं साधं मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर एक वाटी असं फेटलेलं अगदी ताजं दही घातलेलं आहे.
आणि आता यामध्ये अगदी थोडंसं गरज वाटली तर पाणी घालायचं आणि मिक्सरला हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. आपलं दुसरं आणि अप्रतिम चवीचं मस्त असं हे बीटाचं taak बनवून तयार झालेलं आहे. आता आपण तिसऱ्या प्रकारचं taak पाहू. त्याकरता इथे मी अगदी मूठभर अशी भरपूर देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे. देठामध्ये खूप छान चव असते, तसेच कोथिंबीर उन्हाळ्यामध्ये उत्तमच आहे कारण ती थंड असते. अगदी छोटा आल्याचा तुकडा घेतला आणि अर्धी मिरची घेतलेली आहे. भरपूर मिरची आणि आल्याचा वापर करायचा नाही, नाहीतर taak जळजळीत होऊ शकतं. आपण इथे पाचक म्हणून हे taak तयार करतोय, त्याकरता थोडंसं भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा चाट मसाला घातलेला आहे. तसेच इथे चवीपुरतं काळं मीठ घालायचं आणि आपलं नेहमीचं साधं मीठ घालायचं आहे. इथे वाटीभर ताजं दही घालायचं आहे आणि थोडंसं गरज वाटली तरच पाणी घालायचं आहे. सुरुवातीला प्रत्येक वेळी हे असं पाणी न घालता फिरवायचं आणि मग थोडंसं पाणी घालून फिरवायचं आहे. आणि हे आपलं तिसरं कोथिंबिरीचं taak बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला ताकाचे आणखीनसुद्धा प्रकार पाहायला आवडतील का हे मला कमेंट करून जरूर कळवा. जर तुम्हाला आवडत असतील तर मी आणखीनसुद्धा ताकाचे विविध प्रकार दाखवेन. तुम्हाला हे आजचे ताकाचे प्रकार कसे वाटले हे सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.